बच्चा रहेगा तो इसका बाप रहेगा.
तर जय शिवराय मित्रांनो, ह्या दादांनी फोन केले. कुठे?
ये इकडे बघा की.
दाखवा. तुम्ही टॉर्च लावून लक्ष ठेवलंय.
हा.
मला दाखवा कुठे.
हे बघा की समोर.
अरे हा हा, दिसला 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 दिसला.
हा, दिसले का?
तुम्हाला दिसला कसा हा साप? एवढा अंधार आहे. हा, एवढ्या अंधाराचं कसं दिसला?
हे तिकडे गेलो होते की.
<laughs> थांबा थांबा, मला बघू द्या.
बघा की समोर देखील बघा.
तुम्ही लक्ष लय भारी ठेवलं.
बघितले?
वा वा.
बाहेर काढू काय?
हा, नाही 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 नाही, त्याला मी पकडते ना आता बरोबर.
दमदमणी बाहेर काढू काय? नाही ना.
हे बघा मित्रांनो, इथे हा साप बसलाय. तोंडाचा भाग तुम्हाला दिसत असेल. थोडा अजून झूम करून दाखवते, अजून क्लिअर दिसेल. हे बघा, तो बघतोय बघा माझ्याकडे.
इकडे चालू.
तर हा जो साप आहे ना, इथे झाडाच्या बुंद्याला बसलाय.
नहीं, वो कपड़े का पानी जाता है।
तर बऱ्याचदा जे फुलांची झाडं असतात, लोकांना काय वाटतं फुलांच्या वासाने वगैरे साप येतो, मोगरा वगैरे.
नहीं नहीं, अंदर गया था, भगाए हम लोग.
तर अच्छा, तुम्ही ह्याला भागवलं, पळून लावलंय का?
हाँ ये.
हो, पळून लावलं. हा, तर काही हरकत नाही, त्यांनी पळून लावले आणि तो बिचारा इथे स्वतःचा जीव मुठीत घेऊन बसलाय. तर तस्कर जातीचा हा साप आहे. बघा कशा पद्धतीने ते बसलाय. हे बघा, हे तोंड पाहूनच कळतं तस्कर जातीचा साप आहे. बाहेर काढल्यानंतर तुम्हाला पूर्ण दिसेलच, गोल गोल पूर्ण डोळे.
खाली है झाड़
चला, ह्याला आपण रेस्क्यू करून घेऊ.
3-4 फुटी मोठी.
जायच्या बेतात आहे आणि चावू पण शकतो. हे बघा, त्याने माझा हात बघितलाय. हो राजा, हो राजा. बाजूलाच होल पण आहे. तर बिनविषारी साप आहे, पण त्याचं लक्ष पूर्ण माझ्याकडे. हे बघा, इथे माझा हात आहे आणि तो बघा तिकडून माझ्या बोटांकडे बघतोय. तर एक मिनिट, त्याचा पाठीमागचा भाग इकडे आहे, ह्या साईडला.
चलो गाँव में देखो ये आराम से तो भी मोटा बड़े चिकने हैं, वैसे वैसे मार लिए वैसे नहीं है।
शेपटी आली.
गेले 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 गेले.
हो हो, आला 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 आला.
इकडे आलं की.
हाँ हाँ, कोई बात नहीं, कोई बात नहीं, चढ़ने दीजिए पेड़ पे.
हाँ, आप भगाने की जरूरत नहीं, इधर पकड़ सकते हैं आराम से.
नहीं नहीं, कोई बात नहीं, कोई बात नहीं, मेरे हाथ में आ गया है, कोई दिक्कत नहीं.
ये देखिए मुंडी आ गई इधर.
हाँ, आने दीजिए, कोई बात नहीं. मैंने पूंछ पकड़ ली लिया, अभी आगे से लेती उसको.
बड़े रात में हल्ला करता है आप लोग, बच्चे बहुत हल्ला करते हैं इधर बैठ के.
तर त्याला मी तिकडून सोडलाय आणि तो इकडे वरती आला बघा.
नहीं, हाँ इसीलिए ना.
हो हो हो, त्याला तिकडं तर शेपटी दिली सोडून.
बाबू आता क्या?
ते झाडावर चढतोय बघा कसं सुंदर पद्धतीने. जास्वंदाचं झाड आहे. हे बघा डिझाईन. तस्कर साप कसा ओळखायचा? ह्या आडव्या पट्ट्या दिसतात का मित्रांनो तुम्हाला, काळ्या पांढऱ्या? हे बघा, मध्य भागापर्यंत ह्या पट्ट्या असतात. आणि इकडे बघितलं तुम्ही शेपटीकडे, पट्ट्या नष्ट झाल्यात आणि फक्त एक सिंगल लाईन आहे जी डाव्या आणि उजव्या दोन्ही बाजूने असते.
आणि हे पाहू शकता कशा पद्धतीने पूर्ण फुल साईज तुम्हाला दिसून येईल. पूर्ण फांत्रीवर तो कशा पद्धतीने तुम्हाला बसलाय बघा. हे बघा. तर त्यांनी त्याला लावले पळून, त्याच्यामुळे घाबरून तो बुंद्यात बसला होता. आणि जसं मी पकडलं तसं जास्वंदावर चढलाय. हे बघा
इसको पाल के रखा हूँ
अच्छा है, तुम लोग पानी बहुत डालते हो ना,
निवांत.
इसलिए
आता
इसीलिए वो नहीं क्या आते हैं पानी पीने को मछली.
बड़ा वाला मछली है. क्यों आता है हर बार आपके पास सांप?
हाँ, तुम लोग के पास में हाँ
आपको पता है हर बार क्यों आता है?
अब मैं पाल कर रखा हूँ ना इसलिए.
वही ना, पाल घर है इनके पास, बोर है ना, तो इनको पानी का कोई कमी नहीं है.
हाँ, आपने पाल के रखा है. चला मित्रांनो, याला रेस्क्यू करून घेऊयात आपण.
हाँ, बहुत ज्यादा हल्ला करता रात भर.
त्याची फुल साईज तुम्हाला इथे पाहायला भेटली. तो पूर्ण पांत्रीवर सरळ झालता.
लगभग 3.5 से 4 फुट का है.
तर त्याला शांत पद्धतीने पकडू, कारण तो चिडू पण शकतो. तर चला आपण त्याला रेस्क्यू करून घेऊयात एकदम शांत पद्धतीने.
ना भाई, किधर है पहले वो दे, बड़ा का तो छोड़ ही दे. तूने आज ही इनका वीडियो भेजा था नहीं का पुराना वाला?
हे राजा हो, थांब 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 थांब, काय नाही करत आहे तुला.
आ जाइए, कितना बड़ा बड़ा पाल कर रखा हूँ देखो.
तर खूप अशी मसल पॉवर खूप असते यांची.
भाई भाई, रुक जा रुक जा, वीडियो कॉल कर दे. का भाई? अरे तू.
चल राजा, चल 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 चल. अरे अरे अरे, पुन्हा फिरला रिटर्न. अरे बापरे. <laughs> शेपटीने पकडून ठेवले बघा तिकडे त्याने. हा ये, चल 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 चल, चला चला चला. हे बघा इकडे शेपटीने धरलं त्याने.
नहीं, घर में इधर ही पड़ा था.
हे बघा असं पकडून ठेवतात शेपटीचा आधार घेऊन. हे बघा कसं घट्ट पकडलं फांदीला. थोडा ताण नाही करायचं, एकदम जेवढं प्रेमाने होईल तेवढं घ्यायचा प्रयत्न माझा असतो. त्याला काही ही गाठ सोडायची म्हटल्यावर मी एका सेकंदात अशी ताकदीनं माझ्या सोडू शकते. काय माझ्यापेक्षा जास्त ताकद त्या सापामध्ये नाही आहे, पण त्याला कुठल्या पद्धतीची जखम नको म्हणून आपण प्रयत्न करतोय की त्याला शांत पद्धतीने. हा ते
तर आम्हाला नाही कळत म्हणून तो विचारते.
<laughs> पण एक अंदाज नाही, विषारी नाहीये, बिनविषारी, बिनविषारी साप आहे, विषारी नाहीये.
<laughs> आता तुमचं रोजच काम आहेत ना हे. हा हा ना.
एकदम बिनविषारी, ह्या सापापासून धोका नाही. याच्या आधी पण आपल्या या घरामध्ये ह्या जातीचा साप पकडला होता.
हाँ का?
तो उंदीर खाण्यासाठी आला होता, तुम्हाला बघून तो गेला होता बघा. तर बिनविषारी साप आहे हा, विषारी नाहीये, कोणी घाबरू नका. चुकून आला असेल तुमच्या भागामध्ये सापाची ही जात भेटते. तस्कर जातीचा साप आहे, काही घाबरण्यासारखं काही नाही. तस्कर साप असा आहे की पटकन बॅगेमध्ये घुसतच नाही.
वो पंडित है, उनको बहुत मतलब बहुत मिलने को आते हैं वो मंदिर में नहीं.
बहुत
हाँ, बहुत उसको चाहते हैं सब सांप लोग इधर के.
नहीं, बहुत रात भर हल्ला करता है लोग.
हमको चाहते हैं. हाँ, इसके लिए आते हो मिलने को. वो गई जन्म में तुम नागिन रहेंगे.
<laughs> कोणत्या जन्मामध्ये कोण नागिन? हा, <laughs> असं काही नाहीये. चुकून ते काय आहे, आता सगळी शेती संपत चालली, घरं होत चाललेत ना, ते मग ते शेती आता एवढाच टप्पा राहिलाय छोटासा, आणि बघा चारही बाजूनी घर आहेत, त्याच्यामध्ये साप काय होतात, शिकारीच्या शोधात, पाण्याच्या शोधात लपण्यासाठी इकडे येतात.
नाही. तर आहेच, आता त्यांना जागाच नाही ना, जागाच राहिली नाही आता सगळीकडं.
<laughs> बाकी काही नाही. चला, जागा राहिली नाही, ते कुठे जाणार.
ए.